तर पुण्यात आज मुक्कामी आहात, उद्या भिडेवाड्याची देखील पाहणी करणार आहात.
उद्या तुम्ही
काय आढावा आतापर्यंत झालेला आहे सर आणि उद्या नेमकी पाहणी कशा संदर्भात असेल?
नाही, आता असं आहे की उद्या संत शिरोमणी सावता माळी यांच्या अरण हे त्यांचं जन्मगाव, कर्मभूमी पण तीच आहे, तर तिथे कार्यक्रम सुरू होता आज आणि उद्या. आता उद्या त्याचा शेवटचा कार्यक्रम आहे, त्याला मी चाललेलो आहे, त्यांनी आमंत्रित केलं आहे. अरणलासुद्धा जे आहे जवळजवळ 150 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आपण. त्याचा आराखडा वगैरे बनवून सगळी व्यवस्था ते आपलं चांगल्या पद्धतीनं ते करायचं आहे. पण जाताना जे आहे की आता जवळजवळ मला वाटतं 2-3 महिने झाले असतील, भिडेवाडा बी पाहायला आलो होतो. त्यावेळेला पण थोडंसं पाऊस वगैरे चालला होता. तर आता मला तो भिडेवाडा कुठपर्यंत आला ते पाहायचं आहे. आणि मागच्या वेळेला आपण महात्मा फुल्यांचा वाडा जो आहे, समताभूमी आम्ही ज्याला म्हणतो, तर त्याचं विस्तारीकरण जे करायचं आहे, त्यांचा वाडा आणि महानगरपालिकेचं सावित्रीबाई फुले ते सभागृह आहे ते एक करायचं आणि आजूबाजूच्या लोकांना दुसरी जागा देणं, कोणाला पैसे देणं, कोणाला काय ज्याला जसं जसं योग्य असेल त्यांना तसं हे करून तयार आहेत लोक. आणि त्याच्यासाठी मला वाटतं 200 कोटी रुपये जे आहेत ते, आणि पैसे पण आलेले आहेत तिथे, पण अजून त्यांचा अभ्यासच चाललेला आहे. तर दादांनी पण, अजित पवारांनी पण मागच्या वेळेला त्यांना सांगितलं की बाबा लवकर आटपा, तर किती वेळ चालला तुम्हाला, कोणाला काय पाहिजे, कोणाला काय पाहिजे, ते नियमाने हे करा तुम्ही. तर मी पण आता उद्या असं आहे ना की मी पण पाहून घेतो आहे आणि चर्चा पण करतो आहे. जे आपले म्युनिसिपल कमिशनर ते मला वाटतं कुठे मुंबईला आहे का दिल्लीला कुठे गेले, तर त्यांचे ॲडिशनल म्युनिसिपल कमिशनर वगैरे येणार आहेत आणि इतर सगळे इंजिनियर्स वगैरे, तर पाहून घेऊ त्यांचे.
भिडेवाड्याला तुम्ही भेट देणार आहात. काही दिवसांपूर्वी भिडेवाड्याच्या इथं पण पावसामुळे तिथला जे छताचा काही तुकडा आहे तो पडलेला होता, म्हणजे ते किरकोळ होतं, पण अशा घटना घडू नये.
असं आहे ना की पावसामध्ये जे आहे आणि काम सुरू असताना थोडंसं हे थोडंसं हे होतंच काय त्याचं हे काय, आणि त्याचं काय अजून काय कम्प्लिशन काही झालेलं नाही आहे, होईल ते हळूहळू. एक तर ते काय ते जागा छोटी आहे तुम्हाला माहिती आहे, आणि त्या छोट्या जागेमध्ये ते सगळं ते आपल्याला ते करायचं असतं. बाहेर मोठी ट्रॅफिक चालूच आहे, वरती पाऊस असतो, परत समोर तिकडे गणपतींचं मंदिर आहे, त्याच्यामुळे सुद्धा अनेक वेळा ट्रॅफिक जाम असते, तिथे गाड्या जात नाही, काम करतात, त्यांच्या पण काही अडचणी आहेत, तरीसुद्धा आमचे लोक तिथे लक्ष देऊन आहेत आणि प्रयत्न करतात. आता ते त्याचा पाया करायला लागले तर शेजारची बिल्डिंग कोसळेल की काय अशी भीती वाटायला लागली. मग कित्येक महिने जे आहेत त्या बिल्डिंगचं जे आहे सेफ, ती बिल्डिंग सेफ करण्यासाठीच प्रयत्न करावे लागले की कुठल्या परिस्थितीत तर शेजारच्या इमारतींना धक्का पोहोचवू नये.
भुजबळ साहेब, राजकीय प्रश्न आहे. तुमच्या सरकारचे आणि तुमच्या पक्षातले मंत्री आहेत माणिकराव कोकाटे, यांचं पुनर्वसन केलं जाणार, म्हणजे त्यांना पुनर्वसन खातं दिलं जाणार, म्हणजे कृषी खातं बदललं जाणार आहे अशी चर्चा आहे. एक तर त्यांच्या राजीनाम्याची चर्चा होती आहे, काल त्यांनी पत्रकार परिषद घेऊन राजीनामा देण्याचा संबंधच नाही असं म्हटलेलं आहे. दुसरीकडे त्यांनी भिकारी हा शब्द सुद्धा वापरलेला आहे. सरकारच आता भिकारी झालेला आहे.
आता माफ करा, आता त्याच्यावर मी काय बोलू शकत नाही.
नाही, पण पक्षाची प्रतिमा मलिन होतीये.
पण कसं आहे, कारण तुम्ही एवढे सिनियर ज्येष्ठ नेते आहात, एवढ्या वर्षात तुम्ही कधी असं बघितलं नसेल.
मग तुम्ही सिनियर आहे ना, असं असं आहे, ठीक आहे.
अशा जर गोष्टी होत असतील तर काय करावं?
नाही नाही, असं आहे की आता अजितदादा वगैरे स्वतः लक्ष घालतील त्याच्यामध्ये, स्वतः मुख्यमंत्री पण लक्ष घालतायत ना त्याच्यात, त्यांच्या पण कॉमेंट्स काय आलेत वाटतं.
नाही, पक्षाची
पण सर, पक्षाच्या
प्रतिमा मलिन होतीये. सातत्याने वादग्रस्त विधानं त्यांची होत आहेत.
पाचवं विधान आहे सर वादग्रस्त.
पाचवं विधान असल्यामुळे
आधी शेतकऱ्यांना पण ते बोलले होते, रमी खेळताना सापडले, त्यानंतर काल त्यांचं असं विधान आहे की मी काय बलात्कार वगैरे केलाय का राजीनामा द्यायला, असं कितपत? कारण तुम्ही एवढे सिनियर मंत्री आहात, पक्षाला शिस्त तुम्ही लावली आहे, अगदी राजकारण तुम्ही लहानपणापासून बघितले, तुमच्या सगळ्या सिनियरच्या तोंडातून असं कधीच वाक्य आलं नाही.
विनयभंग केलाय का?
बघू आता जेव्हा कोणी आम्ही बसू तेव्हा काय विचारलं, मला काय मला
कारवाई होईल दादांकडून.
अपेक्षित आहे सर.
सगळं सुनील तटकरे पण म्हणले की अजित दादाच निर्णय घेतील म्हणून, पण दादा 2 दिवस झाले याच्यावर काहीच बोलत नाही, म्हणजे not reachable आहेत दादा.
मला मला माहीत नाही,
आजही दादा काही बोलत नाही. आजच्या ज्या बैठका होत्या त्या सुद्धा रद्द केलेल्या आहेत.
मला काय माहीत नाही,
आजच्या बैठका सुद्धा रद्द केल्या दादांनी. निर्णय होत नाहीये त्याच्यावर काही लवकर.
मला काहीच माहीत नाही.
नाही व्हावा निर्णय, काहीतरी कार्यवाही व्हावी.
आता ते मी काय त्याच्यावर बोलू.
त्याच्यामध्ये पक्षाची बदनामी होते सातत्यानं, विरोधक त्याचं
पक्ष म्हणून एक कसं बघता सर? बाकी
अरे आहेत ना, आमचे प्रांताध्यक्ष आहेत, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, कार्याध्यक्ष आहेत, हे सगळी मंडळ बघते, मी काय बोलणार त्याच्यावर.
भांडवल करतात. दुसरं, सूरज चव्हाण यांच्यावर जी कारवाई झालेली होती ते मध्यरात्री पोलीस स्टेशनला गेले आणि पहाटे त्यांना जामीन झाला. ही सगळी प्रक्रिया पाहिली तर त्यांच्या या प्रक्रियेवर पोलिसांच्या सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होते की मध्यरात्री जो आरोपी आहे, ज्याच्यावर गुन्हा दाखल आहे, तो पोलीस स्टेशनला जातो, पहाटे त्याला जामीन होतो.
आता जे कायद्यात असेल तेच होईल ना, पोलीस काय स्वतःचा कायदा थोडाच वापरणार काय.
किती त्याचा का कॉग्निजेबल आहे, त्याचा काय आहे, ते सगळे ते कुठले सेक्शन लावायचे वगैरे ते बघतील काय करायचं, त्यानुसारच झालं असेल ना.
आमदारांकडनं थेट पोलिसांना धमक्या दिल्या जात आहेत साहेब, की ते अशा शहाणपणा करू नका, आवाज खाली करा.
मी
कितपत योग्य आहे राज्यात हे सगळं? गुन्हा दाखल होणं वगैरे सगळं ठीक आहे, थेट रोहित पवार पोलीस स्टेशनमध्ये जातात, पोलिसांना धमकवतात, धमकी देतात.
कोणावर,
गुन्हा दाखल होणं ही प्रोसेस आहे.
कुठच्या पोलीसमध्ये,
Marine drive
marine drive
कशाबद्दल?
जितेंद्र आव्हाड यांच्यावर जो
आता जितेंद्र आव्हाडांच्या प्रकरण, विधान भवनाच्या नंतर जो गोंधळ झाला त्या पार्श्वभूमीवर
हां,
आमदारांचं वागणं कितपत योग्य आहे? थेट भांडतायत, विधान भवनात भांडतायत, पोलिसांना धमकी देतायत.
आता असं आहे ना, बरंचसं जे आहे तुम्ही लोक टीव्हीवर ते सगळं काय जे जे काय दाखवतात काय ते ते मी तर थोडं पाहतो, पण बाकीचे ते जे संबंधित लोक आहेत ते बघत असतात, त्यातून ते त्याच्यात काय त्यांची काय त्यांना वाटलं काही चूक आहे तर ते त्याच्यामध्ये सुधारते.
नाही, पण कोकाटेंवर पण काही म्हणजे बदल होताना दिसत नाही, सातत्याने वादग्रस्त विधान.
आता मी असं काय सांगणार मी आता
नाही, तुम्ही पक्षात सिनियर आहात.
माझा मी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.